येत नका जरा कापूस जरा कणा कणा. अरे कुठं हुडकू हुडकू दमलं ना. आव.
आव.
हुडकू हुडकू दमलं ना.
कुंकड गेलता थोडं काय?
तिकडं.
त्या तुरीच्या पलीकडून.
तुम्ही कुंकड आहे रान. हा. धर.
बघितलं का बघितलं?
आणि बसून यायची असतात काय कापूस?
मायाकडे नका देऊ, मका मायाकडे नका देऊ.
हे धर. तुझं तुला तर द्यावं लागेल ना.
रंजनीला बोला. हा? हे त्यांचं त्यांचं द्या आणि रंजनीला बोलव, रंजना मला हाक मारायला.
धर मग.
धर.
धर.
लस्सी आणली लस्सी. धर.
लशी.
तिघाला तीन आणले.
धर.
आम्हाला आणली बा.
तिघाला तीन आणले ते.
नाही हो, मी जेवढं सांगितलं तेवढं सांगितलं.
पाच.
किती आणले तुम्ही?
पाच.
तिनं पुन्हा सांगितलं.
किती आणल्या त्या?
मी काय म्हणलं, सोन्या फिरतम आणि आपल्या तिघाला आणा म्हणलं.
तीन का चार आणल्या?
तीन. मम्मी तुला म्हणजे आपल्या सगळ्या मिळून पाच येतात.
पाच आणलेत सगळ्या.
हा पाच. मग आपल्या तीन आहेत, रंजना मावची एक, तुझी एक आणि माझी एक, त्या दोघाचे दोन आहेत.
मग त्यांचे
रंजना मावला आवाज मार, ती देईन मला वाटून. तिला माझ्याकडे नका देऊ, उपास आहे लेकराला.
ते रंजनाला बी उपास आहे.
हा मग 9 दिवसाचा
अरे परी चल.
आहे पोरी. परी नाही, पोरी.
परी नाही, पोरी म्हणतो.
पोरी.
मेवणीला परी म्हणायला आहे का नाही होय?
नाही परी काय कापूस येतं येते काय?
मग तेच म्हणलं ना, मेवणीला परी म्हणायला तर मला
बसती घरी. नाही नाही, ती पापाची परी.
अरे यार आली का?
काय म्हणतात अहो, गळून गेले मी हे करू करू. इथे पानाखाली रे बोल, हे
चल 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 चल.
पप्पा हे काय?
बोल राहिले पानाखाली पर आहे.
कोणते? हे दाजी, दाजी ती गळून गेली म्हणून बसू बसू याचायला लागली या.
ते मलई म्हणतात त्याला, मलई. हा होय.
मग आणि तिला परी म्हणा, पुन्हा मला जास्तच राग आणा.
अरे यार तुम्ही इकडे येऊ नका रे.
म्हणजे ते झोपूनच यायची ते पुन्हा.
बाय या इकडे. त्यांना द्या रे लेकराला एक एक घाटी.
काय नाही भेटत, काय नाही भेटत,
सगळ्यात मिळून एक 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 गोट द्या
काय का
काय नाही भेटत.
लशीचा. हे बघ रे, हे मी हातात घेऊन गळून गेलो उचलून.
कुणी आणली लक्ष्मी? ठेवा की खाली. त्या पोरगी आली का नाही ती पोरगी?
हे बघ तिकडं तिकडं मी तुला कापूस.
ये तुला का ना एक तर आला दे मावळा आणि पुन्हा म्हणतात ये लागू काय.
तू काय कर, थोडं पी आणि बाईला दे.
सोन्या
नाही तर तसलं काय
सोन्या सोन्या
त्या हातात दिलेत का दोन?
हो, चला आता
ऐ सोन्या, तू थोडं पी आणि छाजाला थोडं दे.
दिले का? हा दिले. तू थोडं पी आणि बाईला दे.
मला माहितच नाही, मी अजून एखादी आणली असती त्या दोघात आणली.
तू यातलं दी.
मग तुम्हाला माहित नाही दोन लेकरं आलेले तुमच्या संगत आलेत ना.
संगत आले. मी कुठं बघितले ते रिक्षात बसलेले.
एक का त्या रंजनीला बोलवा.
येत नाही आता, तू बोल, मी दमडो बघ बोलू.
अगं रंजनी, अरे रेषा हाक मारतो तिला. आधीच काय म्हणतात, जीव खिरडून गेलाय.
आ दीदी चल ना.
खरडू खरडू.
यार मला आहे का वटी?
हाय की वटी.
येतो काय 2 किलो इकडे
वटी नाही गोणी घ्या बघा असते तिथं तर गोणी.
आणि मला गोणी कवा येता यायचं रे.
हे असं गोणी टाकायचं ना वटीत काय?
आपलं इकडं माग बांधलं आपलं.
हा काय प्रीतमने घेतली या गोणी, हे वटी गोणीच म्हणते.
मग लाल धुडका आणलं होतं ना,
हे काय एक आहे ते एक आहे
हो बाबे, लाल दोन धुडके होते ना आपण ते मिरच्या
तिथं दे धुडकं मला.
ते तसं का?
वाळू घातलेले.
तुझं ते बांधायचं पाठी
ते काय प्रीतमने घेतलं, मी गोणी घेतली या.
आहे प्रीतम दे रे मला. संध्याकाळ पोचतर मला 2-4 रुपये झाला.
माऊ ए, धर मग.
कापूस येत का बाई?
ऐका की.
किती येतलाय किती?
काय मालक, इकडून
हा?
शाजा बाईला दे मम्मी.
जाऊ, इकडून यायची आता ह्यांना आडवं जाऊ,
पी ती दी ती पी.
हो हो चला.
इकडून जाऊ.
किती येतला?
तू गोणी घे रे, गोणी घे तू. हं?
लशी पुरता येतला का?
राहू दे चालू, दीदीच्या हातात दे.
पी. अरे पी ना. बस कसं तिकडे तुझं आहे तिकडं.
तिला पाच पडून
ए पुरी इकडून येते तू का
अरे एकच गोट राहिला बस.
तिला बी पाच.
म्हणत तशी करते का येड्यावानी? ते घे आणि
तुम्हा वहिनीकडे
एकच गोट राहिला पी.
त्याला धरलं नाही मी, तुझं तुला घे आणि मला बी दे.
दाजी तर तुला परी बोल हाक मार नका.
वहिनीकडे जा, वहिनीकडे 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 वहिनीकडे
सगळीकडे धड रे तुझ्या त्या खाण्याच्या नादामध्ये इकडं जाईल.
इकडे बाई माझ्याकडे येऊ द्या दाजी तिला.
ती कोणता तिला देऊ वाटून.
ए, वाटून दे काय बाई, तुझं तुझं घे आणि मग आमच्या आम्हाला दे.
<laughs> ए, म्या वाटून दिलं, म्या काय म्हणलंय का नाही म्या मावलं.
मग एखादंच आणलंय बघ, त्या दोन हे तर हे आहेत.
घे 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 की घे गे एक दोन झाड दिले, घे एक दोन झाड घे.
ते माही राहिले तिकडे.
अरे मला द्या रे.
कुठं किती दिवस तरी घेतीस?
नक्की.
अगो.
डोकं दुखायला होतं, किती दुखायला बघ पुरीचं डोकं बघ रे, बघ तिकडं कुळती दुखायला पुरीचं डोकं. झाडं चाड कुठला पाहिजे सगळे या इकडं.
पाणी नाही रे आणलं रे, पाणी आणलं नाही बघा.
काय मला आलं मग डोकं दुखतंय.
हा काय आता म्हणलं की, आणि मला म्हणते मम्मी बरं झालं असतं मी पप्पावर गेले असते तर, मी तुझ्यावर गेले.
कसं नाही दुखत.
या खायचं खाती कचून मायावर जाती या बघ की.
कचून खातीन पपावर गेले असे म्हणते.
हो कचून खाती आणि पप्पावर गेले म्हणते, पप्पावर गेले असते तर बरं झालं असते. कचून खाती आणि मायावर गेली. तिला म्हणते बाया कचून खाऊ नको, मायावर जायची नाही.
भाजी प्याला का नाही? काय ते कॅरी बॅग मध्ये टाकू.
हो कॅरबॅगमध्ये टाकून दे मला, दे काही तू घे काही.
माझ्यासमोर एक गोट.
दिवस बाय मला हे दोन्ही एखादी आणलं का?
दे जाय माय मला उलट काय त्या तिकडे हे करा.
आण आण येतो दे 2-3 किलो.
बाय अबे असं नसते तर बाय उपासा ग उपाशी राहू राहू.
मग कशा असते
दही टाकू तिच्यात. अगं खायला काहीतरी बनवायचं ना.
त्यात टाक टाक ना टाक. तुला कशाला बोलवलं नाही तर मला ओ हे नसा पाहिजे होतं का तुला सांगितलं असतं.
दसमी काय करायचीस की ग?
नाही मला काय नसाय पाहिजे होतं
हं? दसमी करायचीस की अबे?
सांगितलं असतं नाही ते शाबू फिबू मिसळून खाऊन तुला उगा उलटा तुला असं वास घ्यायला.
मग राहू दे, मला नाही एवढी भूक.
हा
मला नाही एवढी भूक तुला लागली.
अगं घे म्हणा, मला नाही एवढं,
आहे ना मरचीन
मला नाही तुला नाही.
मला नाही तुला नाही.
हाय राव धुडकं इथे.
आहे का धुडकं? धर की तिकडे जरा थोडं धरी जाई, इकडे धरतोय गाड गायबाना.
हाय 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 धुडकं आहे. अरे येतं वेगळं दिसायला झाका,
आबीला दे.
काय
इथं झाका दिसायला बोट.
जगा
भोत आहे ते भोत. दे आबीला.
होत आहे कमराला बांधा ते होत नाही
कामराला बांधा नाही तर काही
पडून बांधा ना कमराला.
ते जाऊ दे आता, जेवढं होईल तेवढं गोणी कशी करते.
दही असलं तर पी म्हणलं म्या. बाईला दिसतंय
हे ते लेकरू ताटून गेलं लेकरू ठीक आहे.
ते करे
आऊ, दे आण तुला दे.
जा
पाणी बी नाही की आपल्या जवळ.
एवढं दिवे आता एवढं धरते हा. जीवाला एक घालतोय मग सगळ्या सकाळपासून मालक आता येते मग येते ना, आता येते मग येते.
माया
5 वाजले
इकडून
माग काम
5.
वय रे, इकडून वय.
कमी, माया माग काम कमी आहे, कमी काम आहे.
हं? तर तुम्हाला बैल धुवायचं कोणी सांगितलं होतं?
आई
घेतलं म्हणलं काय हे
माझ्याकडे बघा बरं एकदा, बैल धुतलेत का नुसतं? दुसरं नाही का धुतलं?
दुसरं काय धुवा, म्हशी धुवा काय मग
हा मग तेच म्हणा, म्हैस तर धुतली नाही ना तुम्ही?
ताई हे कशात तुला देऊ?
<laughs> नाही रे.
हा मीच म्हणायच्या आधी आपणच म्हणालात ना म्हैस धुतली ना मग काय ग?
ताई हे कशात देऊ तुला? पप्पाने बैल धुतले तर ताई तुला तुझ्या राहिला केम खरं ते
अरे यार दुसरी धरू का पाच काही धरू रे.
दे दे खायचं कशाला?
नाही गं मला.
आओ.
आव हे अलीकडे कापूस आहे ते धरा, म्हणजे त्यांचं लेवल याचायचं होतं. या या रंजनीने पुरीने आणलं पुढून, आपण अलीकून त्या पलीकून.
म्हणजे देऊ का पेले तुला? बायला दे ना बायला.
कापूस येत नाही, हात देत नाही दीदी.
पप्पा ते आमचा भोत त्याला.
ए दीदी ऐक की, त्याच्यातून तांबे आहे, वर तांबे आहे ना मला आण पुढं पुढं काय तर राबडी करून
पाणी भरून आणू. लशी टाकून खा त्याच्यात.
लसी टाकून नाही दही टाकलं. सोन्या इकडे ना. झालं का ते? झालं?
झालं का?
थोडं राहिले, थोडं किती संपत का नाही तरी?
थोडंसं. गोवात राहिला असं.
गोबात राहिलाय का?
चल दोघं सोन्या तांबे भरून आणायला लावून.
धर. तो तिथे जाऊन चालू कर माझ्याकडे धर. जा. संपला का गोबा बिबा चटच?
होत आहे तांबे भरून.
हा आणा गेली दीदी.
आता होय का आबे?
हं
अंधक. आबे
अंतर दिसतो तुला बी?
ए आबे
मला पहिल्या घासाला टपरायलाच खडा लागला बघ. बरोबर आहे. अरे उभा धरा आहे माया लसीन फिसीन लय आहे साहेब बाबा रानामध्ये. रोज यावा काय की रानात कापूस येतो तिकडं मावला पी दे आधी गिलासात ओतून दे तिला.
तुम्ही मला राबवा म्हणजे एकटं एकटं खाऊन.
काय आहे तुला?
मला होय
सगळ्याच्या आधी खाल्ली आणि म्हणते एकटा एकदा राबवा मला. ऐकलंस का?
तुझ्या मामाला राबव. याची लेक. हा हा हा.
हलतो हलतो. जाय
मला आई झाली. पप्पा चला घरी.
जाय तिकडं पळ. कापूस येतो लागा चला घरी म्हणतो.
नका मला घरी जायचं आहे.
अरे हे नाही होत दीदी, हे बोतत नाही होत ना.
होय का? घरी जायचं आहे.
होत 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 पळ.
आहे मग घरी जायचं आहे.
उतर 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 उतर. हा
पलीकडे पाटा धरायचं का हे?
हेच नाही वाचत. जाय दादू शेजारी बघ जा पळ.
बाय. पप्पा चला ना घरी. मी तर नका थांबा, डोकं दुखायचं.
दमली काय? ए डोकं दुखणार नाही. भात झाला नाही, हे नेऊन टाक. इथून नको जाय तिकडे, तुला काम सांगते मी दुसरं.
हा सांग.
हे नेऊन टाक तिकडे पळ.
थांब बारकी मामा आले.
मामाला काय काम नाही का इकडे या?
आले की.
बरं जाऊ दे, जाय बरं तू पळ.
मला आता जावं लागतं मला पटकन.
जावं लागते.
कायला यायलास मग? कोण आले? बारके मामा.
मेन कापडाचं ताट झालं बाय आज.
तिला इथं ना सोडायचं घरी घेऊन चल.
सोड सोड, उचल ना तिथे हे.
पटापटा काय चालतंय. दम काढाय.
आता काय मिक्स करू नको.
ह्या घ्या.
मिक्स करू नको. मला लई मोठं दिलास का काय ग?
ते माझा आहे.
काय नाही, शर्त सरांना गेले मला.
कशाला पुसू?
हा.
कशाला पुसू?
हम्म?
कशाला पुसू?
हात धुई की पुसायचं कशाला?
पाणी नाही तिकडे बाटली.
हा, दीदीकडे जा.
पटा पटा बोल बाय.
हो, कापूस घेऊन चालली. दीदीकडे जा, चालू राहू दे. दीदीकडे जा, पळ पळ पळ. 10 मिनिटाचा वापस भरून तर किती होतं बघा. ए, तू माझ्याकडे ये. ते किती झाला? किती मिनिटं झाला तुला?
काय नाही आणलं. नाही नाही, ते तुझी बाटली आहे ह्याची. केसिंग ते केसिंग बाटली आहे आणि ते
पडलं का नाही? पडलं का नाही?
काय नाही आणलं.
वू!
ताईची बाटली आहे ती केसिंग.
नाही, तुम्ही खाल्ले का काय?
हम्म.
काय खाल्ले?
नाश्ता खाल्लाय कसून, नाश्ता खाल्ला कसून.
खाल्लं का?
थांब ना थोडं.
जास्त सांडायले
तुला माणूस
ते मला ओढायला नेत नाही ना.
काय काम बी नाही तुला बाबा.
हम्म.
यंदा कापूस भारी आहे राव. गेल्या वर्षी काही नव्हतं.
हम्म. काय धरे, हा दाब. खाली थोडं बी नाही पडलं बघ. मोठी जय.
तुमचं फाटलंय की.
फाटलंय की, दाबल्यावर फाटले.
हे काय पडलं हे?
भरलाय का कापूस तो घ्यायचा आहे.
थोडं पण नाही पडलं.
मामा, मला घेऊन जा. काय करू सांडलं?
आओ.
ती बाटली आणली केस की आहे ना तिथं गाडीला अडकी आहे. घरी नेतो ना केस किंग बाटली.
भरलं बरं फुल. लय किलो भर. किती लय किलो.
तांबे कुठं व्हायचं म्हणजे?
ते घाबरते.
झालं का? कुठे आहे दीदी?
आय बास का.
चला अण्णा, माप झाले, बाजूला टाका.
माप झालेलं बाजूला टाका.
हे कोणते? ह्या दोन आहेत ना? दोन टाकले ना?
मामी इथं सोडा या कुत्र्यापाशी.
मी बी बघते माप. मला माप नाही कळालं तर मग.
हा, आता पुढचं मला नाव सांग, हे कोणाचं आहे?
ते पृथ्वीराज. पृथ्वीराज.
पृथ्वीराज.
पृथ्वीराज.
पृथ्वीराज झाला तो.
नाही की प्रीतमचा झाला ते पृथ्वीराजचा.
सोन्याचं नाही, कीर्तनचं झालं.
पृथ्वीराज कोण आहे आता हे?
ह्यो पृथ्वीराज.
पृथ्वीराज.
त्याला सोन्या म्हणतात की.
पृथ्वीराज.
पृथ्वीराज आहे त्याचा त्यानं नाव पृथ्वीराज.
हे बघ, असंच अडकवायचं.
पृथ्वीराज लय वजन आहे.
सोडा.
हा, लय
तिने पायाने दाबू दाबू हे केलाय.
ते ओझं आहे.
या इकडून, इकडून या, इकडून या.
दगड केला तर
सांडलं सांडलं गे माय.
मामा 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 मामा.
लय ह्यानं उगाच खेळ नाही, नाही, इकडून बी सटकाणार
ना. बांधला ते नाही, बांधला नाही, बांधलंच नाही रे.
मला दोऱ्या आणायच्या ना अण्णा.
आणलं बरं, पण सांगायचं काम नाही ना, बांधलं नाही म्हणून.
इथं सोन्याचं सगळं वाटोळ गेलं.
हे तर सांगायचं काम नाही, बांधलं नाही म्हणून.
जरा बाप्पा.
थांबा एक मिनिट.
कसं आहे सोना? बांधायला सांग
टेबल
सोना नाही.
ए.
आडवं नको धरू, उभा धर तू.
काम करून ठेवलं त्यानं.
आणलं ते.
कट करून चालू कर.
डबल धरा.